नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याची सप्पक रस्सा भाजी आणि तेही तर्रीदार कशी बनवायची याची अगदी सुंदर साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल पटकन थोडाही वेळ न घालवता लाईक करून घ्या. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे मी पांढरी वांगी घेतलेली आहेत, एक 7 वांगी घेतलेली आहेत. त्यानंतर इथं शेंगदाणे घेतलेले आहेत छान असे खमंग भाजून. त्यानंतर हळद घेतलेली आहे, फोडणीसाठी जिरं घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, ताजा ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर मोठा एक कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता तसंच आपण पिवळं वांगं करतोय म्हणजे थोडासा तरी तिखटपणा पाहिजे, त्याच्यासाठी मी 5 ते 6 छान अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपण वांगे स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर आता ती कशी कट करायची ते पाहूया. सर्वात अगोदर त्याचा तो दांडा असतो तो अर्धा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कट केलेला आहे. आणि या हिरव्या वांग्यांना जास्त काही काटे नसतात, क्वचितच एखाद दुसरा काटा असतो, तर तेवढे असे काटे काढून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे खाताना खूप छान लागतात ती वांगे, कुठे काटा लागत नाही. आता अशा प्रकारे 2 भाग मधोमध आपण कापून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे वांग्याचे काप केलेले आहेत. आणि हे काप केल्यानंतर आपण त्यामध्ये असं बोटाला मीठ लावून छान असं सगळीकडनं मीठ लावून घ्यायचं आहे. आता हे मीठ लावल्यामुळे काय होतं, वांग अजिबात कडवट लागत नाही, तो थोडासा जो त्याला कडवटपणा असतो, तुरटपणा असतो तो अजिबात लागत नाही आणि वांग्यामध्ये छान अशी चव येते. त्यामुळे कधी पण वांगी अशी चिरून छानपैकी आतनं मीठ लावून घ्यायची. आता अशा प्रकारे आपण सर्व वांग्यांना मीठ लावून घेतलेलं आहे. आता पुढची कृती करूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचाभरच तेल टाकायचं आहे. ते छान असं गरम झाल्यानंतर आपण ही चिरलेली वांगी त्यामध्ये घालणार आहोत. आता वांगी घातल्यानंतर छानपैकी परतून घ्यायची आहेत. आता असं केल्यामुळे काय होतं, जे आपण मीठ लावलेलं असतं वांग्यांमध्ये ते छान असं वांग्यांमध्ये मुरतं आणि वांग्यांना खूप छान अशी टेस्ट येते. आता असं 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं छान असं बारीक गॅसवर वाफेवर ही वांगी शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण मसाला करूयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, जिरे, लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या तिखट जसं आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता, आणि कोथिंबीर टाकून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही.
आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण वांगी पाहूयात. अप्रतिम अशी छान अशी अर्धवट शिजलीत, वाफवून निघालीत. आता ही वांगी बाजूला काढूया. गॅसवर पातेलं तसंच ठेवायचं आहे पुन्हा आणि त्यामध्ये एक 1.5 चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. वास एवढा सुंदर येतो ताज्या कढीपत्त्याचा. मस्तपैकी कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा मी या ठिकाणी बारीक चिरून घेतलेला होता. आता कांदा छान असा थोडासा परतून झाल्यानंतर हे वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये घातलेलं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. वाटण छान मोकळं करायचं आहे आणि कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर लगेच आपण हे वाटण टाकायचं, म्हणजे त्या वाटणाबरोबर कांदा परत छान असा परतला जातो. आता मसाला आपला छान भाजून झाला आहे. आता त्यामध्ये घातलेले आहे हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार आता आपण पाणी घालणार आहोत. जसं तुम्हाला थोडंसं घट्टसर हवं असेल तर थोडं कमी पाणी घाला आणि पातळसर आमटी हवी असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी घाला. आता छानपैकी पाणी घातलेलं आहे. ह्यामध्ये आता आपण ही फ्राय केलेली वांगी घालायची आहेत, वाफवलेली वांगी घालायची आहेत आणि छानपैकी मस्त अशी उकळी आणायची आहे. छान वांगं शिजेपर्यंत ही वांग्याची भाजी, वांग्याची आमटी, वांग्याचं कालवण छानपैकी उकळवून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील अशी ही वांग्याची सप्पक आमटी आहे. वांग्याची रसभाजी अतिशय सुंदर लागते ही. तर चला मग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चला पटकन एक लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असताल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या सुंदर नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर त्या देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला मग खात रहा, खुश रहा, ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कळवायला विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.